हो हो
आपल्या नावावर त्यांनी बैल पाठवलेले.
बरोबर.
ते म्हणता अन्वर शेठ तुमच्या नावावर आले, हे बैल घेऊन टाका आणि नव्वद हजारलाच घेऊन टाका.
हो हो नव्वदला घेतले का आपण?
हा नव्वद हजारला बांधले हे बैल, हे बैल नव्वद हजारला बांधले.
बरोबर.
फक्त ते म्हणता नव्वद हजारला एक आणि दोन हजार आम्हाला कमी द्या.
दाताला कसे जोडे? बरोबर.
आलं का लक्षात? हे बैल नव्वद हजारला आम्ही बांधले.
हो हो
तुम्हाला नाम बोलो.
नाम बोला आपण.
नमस्कार, मी स्वरा पार्वती जोगी.
नमस्कार.
आम्ही आलोय धुळ्यावरून.
हो
आम्ही बैल घेतलेले आता इथं चाळीसगावला विकतोय अन्वर शेठकडं. यांचं खूप ऐकलं होतं नाव.
बरोबर बरोबर.
इंस्टाला पण त्यांना बघितलं होतं मी काल, व्हिडिओ बघितले ते.
हो हो
त्यांचं लाईक फॉलोअर जास्त आहे आणि ते कुणाला फसवत नाही, म्हणून मी यांच्या नावाखाली इकडे आली.
बरोबर बरोबर.
आता हा
आणि मी बी बैल बांधून घेतले.
हो हो
पंधरा तारखेला पैसे द्यायचे त्यांना. हा आज काही देत नाही, पंधरा तारखेला पूर्ण पैसे देऊ त्यांना, काय विषय नाही.
पंधरा तारखेला. हो हो पूर्ण पैसे द्यायचे.
भरोसा बडी चीज रहती करके मैं उनके हवाले करके जा रही.
सबसे बडा भरोसे वाली चीज आहे ते.
बरोबर.
माझ्या नावावर तुम्हाला बी नाम बोलवणार.
मैं प- अ, चांदणी पार्वती जोगी, चाळीसगावला राहते. हे आमचे याचं नाव ऐकून आली.
हो हो
याच्याकडे याला नव्वद हजार रुपये दिले.
हो
याच्याकडून आम्हाला काय घ्यायचं आहे?
पंधरा तारखेला
पण अठ्ठ्याऐंशी हजार आम्ही पंधरा तारखेला घेईल.
हा अठ्ठ्याऐंशी हजार.
कसा आहे व्यवहार वगैरे कसा आहे यांचा?
हा व्यवहार त्यांचा ऐकूनच मी आली.
व्यवहार वगैरे कसा आहे? म्हणजे सोशल मीडियाला यांचे कंटिन्यू व्हिडिओ वगैरे असतात, भरोश्यावर तुम्ही आलेले आहेत.
आम्हाला काय माहित नव्हतं. सोशल मीडियावर बघितलं परवा काल गौरव नावाचा माझा मित्र आहे एक धुळ्याचा, त्याचं बघून मी अं, यांना मला ते लिस्ट पाठवलं, मेन्शन केलं त्यांचा व्हिडिओचं.
हो हो बरोबर. हो हो बरोबर. हो हो
मग मी ते बघून यांच्याकडे आले, चॅनलच्या माध्यमातून आले बस.
चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आलेले आहेत. बरोबर. ही जोडी तुम्ही दिलेली आता पंधरा दिवसामध्ये
आणि हे कोणाला फसवत नाही हे मला शंभर टक्के माहित आहे, म्हणूनच मी अन्वर शेटकडे
हे पंधरा तारखेला पैसे देणार.
पंधरा तारखेला देणार आहेत पैसे.
आले बैल घेऊन. आणि ते पंधरा तारखेला देणार आहे.
हे बैल आहे त्यांचे, बैलाला फोकस मारा जरा.
नाही, जोडी पण चांगली त्यांचीवाली, एक नंबर जोडी, संपूर्ण कामाला चालू आहे ती जोडी पण.
हा ही जोडी आहे त्यांची. हा आपल्या नावावर आले, आपण त्यांनी सांगितलं येताच त्यांनी दावणीला बैल बांधून दिले.
वापस नाही.
शेडे बैल बांधून घ्या आणि आम्हाला एवढे पैसे देऊन टाका. आपण बी ऐकलं आणि बैल बांधून टाकले.
आपण ही जोडी कुठून खरेदी केली होती आपण ही?
मान्य ना तुम्हाला?
हा चाळीसगाव मधूनच खरेदी केली आम्ही.
बरोबर.
हा ते माणसं नाही
आणि विकायचं कारण काय नेमकं?
विकायचं बघा सांगते,
त्यांचे.
असं आहे का?
आमच्या आमची शेती आहे, आमचे दोन मंदिर आहे.
हो हो बरोबर
वहिनी इकडे आहे की? दोन मंदिर आहे, काळूबाईचं यल्लमाचं.
बरोबर.
आणि आम्ही हौस खाती हे बैल घेतलेले शेतामध्ये काम करतील म्हणून,
घेतले ते हॉलसाठी.
बरोबर.
पण तो सालदार आमचा निघून गेला.
निघून गेला.
मग बैलांचं काय काम नाही,
म्हणजे पाहणार कोणी नव्हते बैल,
पाहणार कोण नाही.
पाहणारे कोण तर आम्हाला विकायचे.
आम्ही फक्त बसूनच बैला पोहोचले घरी आपण.
विकायला लागले.
घरी इथूनच केले, जिबूपासून घेतले ते
कितून खरेदी केली होती आपण चाळीसगाव मधून?
आम्ही हा इथून
ते विषय सोडा,
बैल आपण.
हो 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 बरोबर.
ते जाऊ द्या. आता तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना? बैल दिले ना, विश्वासावर आले, विश्वासाचा घात होणार
विश्वास आहे म्हणूनच आम्ही आलोय बस.
नाही.
नाही.
बरोबर
पंधरा तारखेला त्यांना पूर्ण पैसेच देऊ.
बरोबर आहे.
आहे हा चला ठीक आहे.
ठीक आहे.
आता त्यांना हात लावा आणि दिल्या घरी सुखी राहा सांगा आता.
बात.
बस बघा किती गरीब बैल आहे आणि गरीब याच्यावर बैल घेतलेले
एक नंबर आहे सर.
मग माणसं आम्ही आम्ही चा- चारा पाणी आम्ही केलं ना तिथं बैलाचं.
आपण. गरीब बैल आहे म्हणून आपण घेतले.
बरोबर.
ए चला सुनील, आपल्या दावणीला बांधा बैल तिकडे घ्या.
माझं नाव स्वरा पार्वती जोगी.
चला.
इंस्टाला पण अकाउंट तेच आहे, स्वरा पार्वती जोगी. मेन्शन करा मला हा व्हिडिओ.
नमस्कार दादा.
किती जोड्या आहे धावणीला?
जोड्या दावणीला आज कमीत कमी तीस बत्तीस बैल आहे.
तीस बत्तीस बैल आहे का?
सगळे बैल कामाचे आज.
हा.
हा, पूर्ण कामाची गॅरंटी घ्यायची असेल बैलांची तर आपल्या
हा हा
हा,
दावणीला अवेलेबल आहे.
बरोबर.
आजचा बाजार कसा आहे चोवीस मेचा?
आजचा बाजार जरा गार आहे.
हा,
हा हा
हा, माल आपल्याकडे स्टॉक फुल राहतो,
माल माल भरपूर आहे, स्टॉक फुल आहे,
बरोबर.
कंटिन्यू फुल राहतो, बाजार असो नसो.
गिराईक कमी आहे पावसामुळे.
हा, गिरेक जरा कमी आहे, पुढच्या हप्त्याला गिरेक फुल राहणार आहे
गिरे कमी जरा पावसामुळे. बरोबर. हा, सध्या लग्न सीझन पण भरपूर आहेत.
हा,
हा हा
आणि भारी बैल या हप्त्याला कमी होते आपल्याजवळ,
बरोबर
बरोबर, संपूर्ण आहे
पण कामाचे बैल संपूर्ण आहे आपल्या दावणीला.
बरोबर बरोबर.
आपल्याला.
ही जोड आहे बघा, सहा सहा जाते,
ही जोड आहे, सहा
हो
सहा सहा जाती ही जोडी,
सात आहे,
हो.
पूर्ण गॅरंटी राहणार आहे,
कामाची पूर्ण बोली,
पूर्ण गॅरंटी आहे जोडीची.
पूर्ण टोटल.
टोटल
गावरान पेढा आहे.
निम्मे पैसे द्यायचे, निम्मे हाकलून द्यायचे,
आकलून पैसे वगैरे होणार आहे.
हाकलून द्यायची. हो,
बरोबर.
अर्धे पैसे देऊन हाकलून पैसे द्यायचे.
हो,
बरोबर.
बैलांची किंमत सांगायला एक लाख अकरा हजार रुपये,
एक
एक लाख अकरा हजार रुपये
एक लाख पाच ला आपल्याला द्यायचे.
अकरा सांगायला आहे,
देऊन टाकायचे आपल्याला एक लाख पाच पर्यंत.
आणि ही पण किंमत सांगायची आहे,
हो,
हा हा
व्यवहारामध्ये आपण शंभर टक्के कमी जास्त करणार.
करू.
कमी जास्त करू.
करणार.
बरोबर. जोडे मस्त आहेत नाव शेट एकदम
जोडे एकच नंबर आहे,
एकच
एकच नंबर आहेत.
गरीबलाही आहे आणि सहा सात दात आहे,
नंबर, मोठ्या मोठ्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो.
सहा सात आहे फक्त हे.
फक्त सहा सहा दात आहे.
सहा सहा
बरोबर.
बैलांना माप बघा, गरीब पण भरपूर आहे, पूर्ण गॅरंटी आपण घेणार आहे,
एक नंबर आहे, भरपूर गरीब आहे.
फुल मापाचे बैल आहे.
पूर्ण गॅरंटी.
या जोडीची काय किंमत आहे?
या जोडीची किंमत सांगायला आपण सांगतोय नव्वद पंच्याण्णव
नव्वद पंच्याण्णव पंच्याण्णव सांगायची.
नव्वद किंवा पंच्याण्णव सांगायची किंमत आहे.
हा हा
पंच्याऐंशी हजाराला द्यायची.
पंच्याऐंशी ला.
देऊन टाकायची.
हो
हे पण सासाचे,
सहा सात आहे का?
हे पण सहा सहा दाती का?
हे पण चालू आहे गाड्या अकरा.
अरे वा, गाडी
गाड्या वखराला चालू आहे.
हे पण सासाचे,
वखरच.
हे पण सहा आहे.
हे पण सहा सहा.
यांची काय किंमत?
यांची पण सांगायला सांगायला आपण ते नव्वद आणि पंच्याण्णव काही सांगतोय, ऐंशी हजारला द्यायचे.
ऐंशी
ऐंशी हजारला
हे
ला आपल्याला
द्यायची.
बी लई झाले ऐंशी सांगायचे, व्यवहारात अजून कमी जास्त करू.
द्यायची. बरोबर.
यांची पण गॅरंटी आपण टोटल घेणार आहे.
हो,
टोटल गॅरंटी राहील आपल्याकडून,
सासा आहे पण
फुल गॅरंटी असणार एकदम.
फुल गॅरंटीचे बैल आहे.
फक्त गाड्याला चालू आहे, दोन दोन दाते,
हे गाड्याला चालू आहे.
फक्त दोन दोन दाते.
दोन दोन दोन
यांचे सांगायला पंच्याहत्तर आणि ऐंशी आणि काही आहे,
सांगायला पंच्याहत्तर, काही पण
पंच्याहत्तर ऐंशी फक्त.
एकाहत्तर हजार रुपयाला आपल्याला फायनल.
एकाहत्तर हजारला देऊ आपण.
एकाहत्तरला एकाहत्तरला.
देऊन टाकू, कमी जास्त करू आपण.
आणि याच्यात बी कमी जास्त होईल शंभर टक्के, शंभर टक्के.
बरोबर. हे बाजूचे
हे बघा दोन दोन दात, एक आदात इकडचा आदात आहे, इकडचा दोन दात आहे.
दोन दोन दाती वासरू, आधात दोन दात, तो एक आदत
या वासराचे सांगायला आपण सांगतोय एकावन्न हजार रुपये एकाचे.
हा एकावन्न हजार रुपये एक सिंगलचे
एकावन्न हजार.
हा या सफेदचे
सफेदचे.
हा,
आणि बाजूचे?
आदात आहे, एकच नंबर वासरू आहे आणि याचे एक्केचाळीस सांगतोय.
हो हो, बरोबर.
त्याचे एक्केचाळीस हजार,
आणि यावरच आपण कमी जास्त शंभर टक्के करून घेणार.
शंभर टक्का. बरोबर.
शंभर टक्के कमी जास्त होईल.
हा एक सिंगल.
हा पूर्ण गॅरंटीचा बैल आहे,
हा
बरोबर.
संपूर्ण कामाला हाकलून घ्यायचा
हो,
हा,
आणि मग दोन दिवसात पैसे द्यायचे बैलाचे.
बरोबर
आपण सांगायला या बैलाचे सांगतोय पासष्ट सत्तर काही पण,
झुपून पैसे
बरोबर.
पण पंचावन्न हजार रुपयाला फायनल द्यायचा.
पंचावन्न
पूर्ण गॅरंटी
पंचावन्नला देऊन टाकायचं आपल्याला.
ला देऊन टाकू,
द्यायची आणि पंचावन्न मध्ये द्यायचा बैल,
बरोबर.
पंचावन्न ला.
पूर्ण गॅरंटी.
ही बाजूची
ही पण जोड आहे बघा,
हा
फुल कामाची गॅरंटी.
फुल कामाची ही बी.
हा
या जोडीची किंमत आपण स्क्रीनशॉट मारल्यावर सांगणार आहे.
बरोबर.
आपण बैल आपला आहे, याची पण स्क्रीनशॉट मारा, आपण किंमत सांगणार
हो,
याच्या स्क्रीन हा,
आहे. हे वासर बघा आता गेलेले, या वासरांचा व्यवहार झालेला आहे.
वासरांचा व्यवहार झालेला आहे. कितीला झाला का?
या वासरांचा व्यवहार झालेला आहे. काहीतरी किती झाला होता अण्णा?
दोन कमी सात,
दोन कमी
दोन कमी साठ ला.
दोन कमी साठ मध्ये हा व्यवहार
साठला व्यवहार झाला.
अठ्ठावन्न हजारला,
झालेला.
हा बघा आदत आहे, आदतची सत्तावीस ला मागणी झाली युट्यूबला आपल्याला येऊ.
हा आदत आहे.
सत्तावीस ला मागणी
बरोबर.
हा,
झालेली, सत्तावीस ला मागणी झालेली,
येऊ वासरू आपल्याला एकतीस हजार रुपयाला फायनल द्यायचा, आपला
एकतीस ला फायनल,
एकतीस हजारला.
फायनल एकतीस ला.
फायनल एकतीस हजार.
एकतीस हजारला फायनल द्यायचे.
ते बी घासा जाते,
सहा
हे पण सहा सहा
सहा
सात जोडी.
जाती.
सात
सहा जाते दोघं. त्या वासरांचे सांगायला आपण सांगतोय पंच्याऐंशी आणि एक्क्याऐंशी, पण
हा हा हा,
पंच्याऐंशी एक्क्याऐंशी
एकाहत्तर एकाहत्तर हजार रुपयाला फायनल
एकाहत्तर हजारला फायनल देऊ
एकाहत्तर हजार आपल्याला फायनल द्यायचे.
फायनल फायनल.
फायनल होईल.
फायनल आहे.
आणि कामाचे बैल घ्यायचे तर इकडे आहे बघा, छोटे बैल, बुलेट राजा,
बघा मित्रांनो, बुलेट राजा एक छोटा बैल आहे.
बुलेट राजा.
गॅरंटी
गरीब
हा एकदम
कुठे बी
नाही वावरातच लागलाय
गरीब म्हणजे कुठे बी हाकला बा, गाडीला वाकराला कुठे
कुठे बी
गाडीला बघायला कुठे जा तिघ बैल आहे का?
एकदम गॅरंटीचे तिघ बैल. हा, एका मालकाकडून गेले आपण.
असं आहे का?
हा, यांचा पण स्क्रीनशॉट मारा आणि व्हॉट्सअप वरती पाठवा, कॉल करा.
काय सांगताय? हा, नागाची काय किंमत आहे?
सांगायला काही नाही सांगायचं, फक्त एक गरीब शेतकऱ्याला द्यायचे आपल्याला.
बर बर.
द्यायचे का
हा,
कोणी पण मागितलं तर
स्वस्तात?
ही जोड आहे, हा एकटा आहे.
देऊन टाकायचं.
बरोबर.
रा- राजू भाऊ,
शेट हिशोबाने सांगा.
बरं किती रुपयाला घेता? जाऊ दे, बाकीचा विषय सोडा, थांबू नका.
पाऊस पडायला रे मामा, पाऊस पडायला घ्या.
बरं पंच्याण्णव ला नाही,
काय झालं नंदू तुम्ही?
बरं नव्वद ला,
असं
पंच्याऐंशी ला,
बोल नको आता बाबू.
एवढे भेव नका हो. कोण
ऐंशी
तुमचा?
मग
बरं कोण घेते आता हे?
राजीवच घेतोय.
दादा पासष्ट हजार लागलेले.
पासष्ट हजार रुपये.
हा, पासष्ट हजार लागलेले.
हो हो
फायनल आपण राजू बोला सांगितलेले पंच्याऐंशी.
हा, पंच्याऐंशी हजार रुपये मित्रांनो.
हा पंच्याऐंशी हजार सांगितलेले आणि देऊन टाकू.
बरोबर.
पंच्याऐंशी सांगायचे.
हो, होऊन जाईल व्यवहारामध्ये.
हा, व्यवहारामध्ये कमी जास्त साधात करतात ते.
सहा करतात मित्रांनो हे.
सहा दात करतात.
पंच्याऐंशी सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
हो हो बरोबर.
बोला बोला.
चला या इकडं.
सहा दात करा.
या पुढे या. कोण आहे? बोलो ना.
हो साला चालू ब्रेक, व्यवहाराला थोडा ब्रेक आहे.
बोलला नाही का अजून काय बोलायला लावताय मग?
बोलू दे ना, काही हरकत नाही. हे बत्तीस बत्तीस हजारला असे कवळे वासरं आणि झुपण्याचे हे भेटणार आहे. मला तरी भेटले असतील का बत्तीस बत्तीस हजाराला?
मग
मागा तुम्ही, त्याच्याबद्दल काही नाही. किती कमी मागा आणि कमी मागणाराच घेतो. जो कमी मागतो आणि तोच घेतो आणि त्यालाच मी बी देतो.
तोच घेतो,
मी नोट घेतली वापस नाही, त्याच्या नाही औषध नाही,
बर बर.
अजिबात नाही.
शंभर टक्का देणार. या इकडे पुढे या.
या इकडे या.
आम्हाला फक्त बोनी करून.
या तिकडे.
सारखा बाजूला बैल पाहू द्या जरा.
चला शेट, टेपा द्या बरं पटक्यात. व्यवहार कुठं होणार आहे सगळ्यांना समजून राहिले.
असं
हा, लवकर बोला.
हम्म.
काही होईल नाही ते पटका लागेल राहतो थोडाफार. ऑर्डर टाकून घ्यायची त्याच्यात.
या इकडे, काय पाहायचं पाहून घ्या.
ते बदलावून दे, बदलावून दे हे घेऊन येईन ना होईल. एकच बोला सांगू घेऊन ये भाऊ बैल वरकडीत.
पासष्ट ला मागितले
बर.
हो हो
आणि आपण फायनल सांगितलेले पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी
आपल्याला पंच्याऐंशी आणि ऐंशी कोणी
देत नाही,
देत नाही,
देत नाही आणि त्यांना पासष्ट आणि सत्तरला
देत
नाही देत देत नाही.
मिळत नाही.
हा बरोबर आहे.
ते थोडे जवळ यायचं, थोडं आपण येणार आहे त्यांना देणार आहे बैल. राजू आबा.
चला आणा इकडे. आज द्या हो.
मामा मामा
तर तुम्हाला पटलं तर घ्या, थांबू नका तुम्ही, इकडे या.
योगेश भाऊ,
हो ना.
नमरे बळजबरी नको, ए बळजबरी नका करा, बळजबरी करून होत नाही.
योगेश भाऊ.
फायनल पंच्याहत्तर ला मारू का ताप?
बरोबर. पंच्याहत्तरला.
मारू का पंच्याहत्तर ला ताप?
तर नाही शेठ, मी काय म्हणतो, दोन कमीला
हा, दोन कमी ऐंशी ले,
सत्तरला जाऊ द्या.
दोन कमी सत्तर लागले.
दोन कमी सत्तर.
हा मागू द्या.
मागणे नाही मारायचे.
ए गुलाल टाकरे वासरांवर रे. सत्तावन्न हजार. हो. सत्तावन्न तर सत्तावन्न. जाऊ द्या. या नाव सांगा तुमचं. आबा
सत्तावन्न हजारला दिले गेले मित्रांनो हे.
वर जरा आडे या आता या.
तालुका चोपडा.
चोपड्याहून आलेले दादा, पूर्वेल चोपडा. आपल्या नावावर आल्यावर वापस साठला बी दिले असते, अठ्ठावन्न ला बी दिले असते आणि पासष्ट ला बी दिले असते.
नाही.
पण कसं आहे, बाजार लय मंदीचा आहे, बाजार मंदीचा आहे.
मंदीचा आहे.
मंदी म्हणजे गिराईकचे भेटत नाही. तर कसं असतं, आपण गिरायकाला वापस पाठवत नाही.
बरोबर.
दादा मान्य आहे ना? तीन कमी साठला दिना.
तीन कमी साठला.
सारखा धरा हो, सारखा तेरा गॅस सोडा ना तुम्ही.
तीन कमी साठला व्यवहार आलेला आहे.